मी लगेच आलो तुमच्या बरोबर.
तू पप्पाचं काय पांगलंच?
दर्शन करून आलो मी, त्याच्यामुळे उशीर लागला. आगळबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा गोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिला, जेजुरी जाई, शिकार खेळी, माणस सुंदरी, आरती कर, देवावाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोटे लागे शिकरा, खोबऱ्याचा घंटा, भंडाराचा भटका, बोल सदानंदाचा Yelkot Yelkot Yelkot, जय मल्हार. घ्या ना, घ्या ना, घ्या.
चला, काही राहिलं का काही?
हर हर महादेव, चिंतामन मोर्या, भैरवात चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा गोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी दाई, शिकार खेळी, मासा सुंदरी, आरती करी, देवावाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोटे लागे शिकरा, खोबऱ्याचा खणका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा Yelkot Yelkot. मोर्या, भैरवात चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी दाई, शिकार खेळी, मासा सुंदरी, आरती करी, देवा ओवाळी, नाना परी, देवाचा शृंगार, कोटे लागे शिकरा, खोबऱ्याचा घंटा, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा Yelkot Yelkot Yelkot, जय मल्हार.
अशा प्रकारे आपली 3 वेळेस तळी भरून झालेली आहे. त्याचप्रमाणे आपण माझ्या घरामध्ये 3 पुरुष असल्यामुळे एका पुरुषाप्रती 5 दिवे मी बनवून घेतलेले आहेत. आणि असे हे दिवे मी आपले जे गट बसलेले असतात त्या गटासमोर असे प्रकारे प्रज्वलित करून देखील घेतलेले आहेत. असे हे दिवे आपण आपल्या घराचा वंश वाढत राहावा म्हणून आपण हे दिवे प्रज्वलित करत असतो. त्याचप्रमाणे आपल्यावर कुलदेवतेचा आशीर्वाद असावा म्हणून आपल्याला हे सर्व विधी करावे लागतात. त्याचप्रमाणे विधी करण्यासाठी हा कलश पूजन कसे करायचे, त्याचप्रमाणे कलश कसा भरून घ्यायचा आहे आणि हे दिवे देखील कसे प्रज्वलित करायचे आहेत हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला व जी काही चंपाषष्ठीची तळी उचलायची असेल तिला आपण अशा प्रकारे सर्व प्रकारे तयारी करून घेतलेली आहेत आणि नैवेद्य देखील दाखवून घेतलेले आहे.